नमस्कार मंडळी, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मोरिंगा पावडरबद्दल बोलणार आहोत. ही मोरिंगा पावडर अबेरा ग्लोबलची आलेली आहे आणि ही अगदी शेतातली आहे. याच्यामध्ये कुठलंही केमिकल वगैरे नाही वापरलेलं. तर याचं तुम्हाला महत्त्व पण मी सांगते की याच्यामध्ये कॅल्शियम, आयरन, नंतर ए विटामिन असतं. तर त्याचे फायदे कसे, तर आपली प्रतिकारशक्ती वाढते, नंतर किडनी स्टोन असेल तर ते बाहेर काढलं जातं, कोलेस्ट्रॉल कमी होतं, पचनशक्ती सुधारते. त्याच्यानंतर ज्यांचे कोणाचे सांधे दुखत असतील तर त्याच्यावर सुद्धा ही रामबाण उपाय आहे. नंतर पोटाच्या तक्रारीसाठी याचा उपयोग होतो, रक्तदाब नियंत्रणात ठेवते आणि खूप याचे असे अनेक फायदे आहेत. तर ही पावडर कशी घ्यायची, तर तुम्हाला कशातून घ्यायची नसेल तर तुम्ही ताकामधून थोडीशी घेऊ शकता किंवा नुसती तुम्ही अर्धा चमचा तोंडात घेतली आणि त्याच्यावर कोमट पाणी प्यायलात तरी चालेल. आणि ही अनाशापोटी घेतली तर जास्त फायदेशीर होतं. तर याचं आता आपण थोडं बघा, ही आहे मोरिंगा पावडर. तर याचा आम्ही तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल तर आम्ही खाली फोन नंबर देणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मोरिंगा पावडर मी कशी कुठल्या कुठल्या पदार्थांमध्ये घालते, कसं घ्यायचं, किंवा ते नसेल करायचं तर तुम्ही डायरेक्ट अर्धा चमचा तोंडात घेऊन त्याच्यावर कोमट पाणी पिऊ शकता. आणि ही अनाशी पोटी घेतली तर जास्त फायदेशीर. आणि तुम्ही म्हणाल मी एकदा घेतली, दोनदा घेतली, 15 दिवस घेतली तर नाही, तुम्ही कंपल्सरी 3 महिने ही पावडर घेतलीच पाहिजे. तर त्याचे तुम्हाला फायदे अनेक जाणवतील, शरीरामध्ये हलकं हलकं वाटेल. तर आता याच्यापासून आपण काय बनवायचं साधं सोपं पटकन ते बघूया. आता ही मोरिंगा पावडर मी घेतलेली आहे काढून. हे आपण ह्याचं काय असं प्रमाण वगैरे नाही, तुम्ही किती खाऊ शकता असं काही नाही आहे. तर मी इथे आता 3 चमचे घेतलेले आहे, 3-4 चमचे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे ज्येष्ठमधाची पावडर 1 चमचाभर घालायची आहे. ही नाही घातली तरी चालेल, माझ्याकडे आहे म्हणून मी घालते. तर हे ज्येष्ठमधामुळे काय होतं, आपलं सर्दी, छातीत कफ झाला असेल तर त्याच्यासाठी, आणि खोकला झाला असेल तर त्याच्यासाठी पण उपयोगी पडतं ज्येष्ठमधाची पावडर. ही कुठल्याही मेडिकलमध्ये मिळते आयुर्वेदिक. आणि आता आपल्याला थोडासा गूळ घालायचा आहे. काही जणांना अशी नुसती पावडर खायला आवडत नाही, तर मग आपण आता थोडा गूळ घालायचा चवीनुसार. हा आपला आयुर्वेदिक गूळ आहे, तर हा आपल्याला याच्यात घालायचा आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आपल्याला. आणि छान अशा गोळ्या बनवून ठेवल्या ना की तुम्ही म्हणजे पावडर खायची अशी नुसती गरज नाही, डायरेक्ट ती गोळी एक तोंडामध्ये घातली काम झालं. आणि कसं आहे, आपण गूळ वापरलेला आहे, त्या गुळामध्ये पण हिमोग्लोबिन आहे, त्याच्यामुळे सगळे फायदेच फायदे होतात. तर आता हे आपण छान एकजीव करूया. आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं, कारण त्याचे लाडू बनवायचे आपल्याला बारीक बारीक. तर मी थोडंसं गाईचं तूप घालते आणि छान आता हे आपण एकजीव करून घेऊया. तर छान मी गुळामध्ये ती आणि तूप घालतं, तूप इतकं घालायचं की आपले लाडू वळले पाहिजेत, तर असं तूप घालायचं तेवढं. आणि आता याचे आपण छोटे छोटे लाडू वळायचे आहेत.
लाडू जेवढे आपल्याला म्हणजे वळता येतील त्याप्रमाणे आपण तूप घालायचं आहे. गूळ पण मी किसून घातलेला आहे. बघा किती छान आपला लाडू तयार झालेला आहे छोटा. आणि हा असा तुम्ही एक सकाळी खाल्ला तरी खूपच चांगला आहे, फायदेशीर आहे. तर असा लाडू तुम्ही करून खाऊ शकता. आपण आणखीन एक बनवूया. ज्यांना नुसती अशी पावडर खायला जमत नाही त्यांनी असं मस्त तूप, गूळ, त्याच्यानंतर मी मगाशी ज्येष्ठमधाची पावडर टाकली ती तुम्ही पाहिजे असेल तर वेलची पूड पण टाकू शकता, पण काही गरज नाही आहे. तूप आणि गुळामुळे ते खूपच सुंदर लागतात. लहान मुलांना द्या खायला, तुम्ही खा. बघा हे असे आपले दोन लाडू वळून झालेले आहेत मोरिंगा पावडरचे. तर आता मी हे सगळे लाडू वळून घेते, मग बघू, मग आपण खायचं काम करूया. हे बघा छान आपले मोरिंगा पावडरचे मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. आणि मस्त मी त्याला काजू लावलेले आहेत. तुम्ही हवं तर काजू पूड, बदाम पूड पण त्याच्यात घालू शकता. आणि असे पौष्टिक असे मोरिंगा पावडर म्हणजे शेवग्याच्या पानांची पावडर मस्त लाडू असे तयार झालेले आहेत. कधी खाल्लेत का तुम्ही? नक्की करून बघा, ही डिश तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मी खाण्याचं काम नंतर करणार आहे. अजून एक आपण छोटीशी रेसिपी करत आहोत मोरिंगा पावडरची. तर आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यात आपण दही घालायचं आहे, कारण आपण आता मस्तपैकी ताक करणार आहोत. याच्यात काळी मिरी पूड थोडी घालायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला जिरा पूड घालायची आहे, चाट मसाला घालायचा आहे आपल्याला, आपल्या आवडीनुसार सगळं घालायचं आहे. आणि आता वेळ आलेली आहे मोरिंगा पावडरची. तर ही मोरिंगा पावडर मी घेतलेली आहे, हे बघा. तर ही मी आता एक चमचा घालणार आहे, एक नाही, हां, एक चमचाभर घालते मी याच्यामध्ये मोरिंगा पावडर. आता हे आणि आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला एक चमचा आता लगेच नको असेल तर तुम्ही अर्धा चमचा पण घाला. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तुमच्याकडे पुदिन्याची पानं असतील तर ती पण तुम्ही घालू शकता. तर आता याच्यात छान आपण थंड पाणी घालायचं आहे किंवा साधं पाणी घातलं तरी चालेल. इथे आता आपण छान पाणी घालून घेऊया आणि मिक्सरला फिरवून घेऊया. आता मी हे मिक्सरला फिरवून घेते. हे बघा छान असं मी ताक केलेलं आहे मस्त असं. आणि मीठ वगैरे चेक करून घ्यायचं आपण. आणि मस्त असं हा हा थंडगार असं ताक तयार झालेलं आहे. आणि ते हिरवं दिसते कारण त्याच्यामध्ये आपली शेवग्याचे पानांची पावडर आहे, मोरिंगा पावडर. तर आता हे आपण ग्लासामध्ये काढून घेऊया मस्तपैकी.
मी मस्त ग्लासात ओतून घेते. आहा, मी मस्त असं छान असं सजवून आणलेलं आहे. याच्यामध्ये मोरिंगा पावडरचं ताक आहे, लाडू केलेले आहेत. असे जर तुम्ही सकाळी घेतलं तर काय लागणार शरीराला, आणखीन वेगळं काही खायची गरज नाही. किती पौष्टिक आहे बरं. तर हे नक्की तुम्ही ही पावडर मागवा, असे लाडू करा किंवा ताक करा, ताकामधून घ्या. आणि काहीच नसेल करायचे तर तुम्ही नुसतं अर्धा चमचा तोंडात घेऊन पाणी प्या, किंवा तुम्ही जेव्हा कोशिंबीर करता त्याच्यामध्ये घाला, भाजीमध्ये घाला, कुठल्याही प्रकारे ही तुमच्या पोटात जाणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मी शेवग्याचा पाला आम्ही खातो भाजी करून, पण ते कसं आहे, शेवग्याचा पाला तुम्ही शिजवता तर त्याच्यातले भरपूर असं जीवनसत्व नाहीसं होतं आणि आपण ती काही रोज रोज शेवग्याच्या पाल्याची भाजी करू शकत नाही. त्याच्यामुळे अशी पावडर तुम्ही डेली घेऊ शकता, रोज घेऊ शकता. आणि त्याचे फायदे मी तुम्हाला सांगितलेच आहे, खूप फायदे आहेत. लहान मुलांपासून अगदी आजारी व्यक्तीपर्यंत हे सगळं तुम्ही त्यांना दिलं तर तब्येत अगदी ठणठणीत राहील आणि अगदी आपल्याला दिवसभरचा थकवा नाहीसा होऊन जाईल. तर तुम्ही नक्की हे करून बघा. मी आता एक लाडू खाऊन बघते. बघा, खूप छान झालेला आहे. मी सगळ्याच्या सगळ्या लाडू खाल्लेला आहे. आता मी छाछ पिऊन बघते. आणि याचा ना थोडा किंचित स्मेल येतो त्याच्यात, बाकी असं कडू वगैरे नाही, पण त्याला स्वतःचा सुवास असतो, त्याच्यामुळे तो सुवास थोडासा याच्यामध्ये येतो. आता मी छाछचं पण सांगते तुम्हाला. ह्याच्यामध्ये छाछमध्ये एवढा काही कळत नाहीये, हिरवगार झालेला आहे. आहा, खूप पौष्टिक झालेलं आहे. मग काय मंडळी, करायला घ्या. आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, मैत्रिणींना सांगा. आणि ही पावडर मागवायची असेल अबेरा ग्लोबलची तर नक्की आम्हाला फोन करा, संपर्क साधा. मी खाली फोन नंबर देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याचं महत्त्व जाणून घ्या. आणि अगदी 100 ग्रॅमचं पॅकेट आलेलं आहे 100 रुपयामध्ये, अगदी स्वस्त आणि मस्त आहे. त्याचे फायदे अनेक आहेत, एक पावडर फायदे अनेक. मग काय, मग मागवताय ना ही पावडर? आत्ताच ऑर्डर करा लगेच. बाय बाय, धन्यवाद.